अहो अंगा खांद्यावर खेळतात हो त्या मुली आ? आ? तीन वर्षाच्या मुली कोलकेची घटना माणूस काळीमा फसणाऱ्या घटना आहेत ह्या माझी सगळ्यांना विनंती आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून अशा घटनांच्या वेळी जात धर्म पंत पक्ष सगळं बाजूला ठेवून राजकारणाच्या पलीकडे या घटनांचा मा विचार करणं फार गरजेचं आहे बर रांजागावच्या पाटला ना एका युवतीच्या आब्रूवर हात टाकला शिवाजी महाराजांनी त्याला मुस्केबाजून हजर करण्याची आज्ञा दिली होती रांजागावचा पाटील म्हणजे मंत्रिमंडळातला माणूस होता की नाही ज्या वेळेस पुन्हा सिद्ध झाला हातपाय कलम करून चौरंग करण्याची आज्ञा दिली होती त्याला बेडेवाडीचा किल्ला घ्यायला पाठवलं होतं कुणाला सपुजी गायकवाड तिथली सावित्रीबाई देसाई किल्लेदारी होती त्या किल्ल्याची तिने सत्तावीस दिवस किल्ला लढवला पण शेवटी हार मानली तर विजयाच्या आवेशात येऊन सखुजी तिच्या त्यावर हात टाकला ही घटना घडली आणि बातमी महाराजांपर्यंत पोहोचली महाराजांनी त्याला शुभेच्छा दिल्या नाही त्याच गळावर त्याचे डोळे काढून मरेपर्यंत त्याला खितपट ठेवा त्याला आपण कुठला पराक्रम केलाय त्याला जाणीव झाली पाहिजे एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी त्या काळात स्वतःच्या नातलगांबद्दल सुद्धा शिवाजी महाराजांनी काही गैर गै केली नाही त्यांची सुद्धा त्यांना सुद्धा शिक्षा दिली ना या सगळ्या लोकांनी सुद्धा मान्य केलं पाहिजे सगळ्या राजकीय लोकांना तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे जिथे कोवळ्या कड्यांचा आज लिलाव चालतो संस्कृतीच्या मंदिराचा बघा कळस हाल तो रंगले ओठ बघा विलीनार आत्म्या कसा भरला बाजार तानाजी गडा चढला बाजी खिठडीत लढला इतिहास हो मरदांचा सैताना शिर भिडला पण साशी चारानीचा कसा विसर पडला पण सावित्री माईचा कसा विसर पळला जी जा माते पोटी राजा शिवाजी घडला तोरजी जीजा माते पोटी राजा शिवाजी घडला राजा शिवाजी घडला दुख घडवायला उंठा मित्रवंडव्या मध्ये गार व्यासा